वाव, काय मस्त दिसते आपली शेगाव कचोरी. चला तर बनवायला सुरुवात करूया. तर हे बघा, मी दोन वाटी मैदा घेतला आणि त्यामध्ये आता थोडासा ओवा टाकून घेते आणि ते मस्त फिरून घेते, व्यवस्थित मिसळलं पाहिजे. आणि थोडासा चवीप्रमाणे मीठ टाकते, जास्त नाही टाकायचं, जेवढं लागले तेवढंच. आणि थोडासा म्हणजे एक मापूल तेल टाकून घेते. तर आपल्याला खुसखुशीत अशी कचोरी हवी आहे, त्यामुळे मी न तापवताच तेल टाकते. जर आपल्याला कुरकुरीत हवी असती तर गरम करावे लागले असते. तर हे बघा, मी थोडीशी सोप घेतलेली आहे आणि हे ओले धने मी तोडून घेते झाडाचे, म्हणजे सांबाराच्या याला ओले धने आलेले आहे ते तोडून घेते मस्त. एकदम खुसखुशीत आणि हटके अशी जबरदस्त शेगाव कचोरी होणार आहे आपली आज. तर यामध्ये हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याला आता मस्त मी असे जाडसर बारीक काढते. पहिले तेल टाकून घेते तापायला. साधारणतः दोन ते अडीच मापलं तेल आहे ते. तर जाड व्यवस्थित लावलाय मी आणि तेल इकडे तापतंय आणि इकडे मी जाडसर बारीक सोप आणि धने काढून घेते. तर मी ओले धने घेतलेले आहे, तर याच्यामध्ये मी ते आता टाकते. तेल तापलेलं आहे आणि थोडासा कढीपत्ता आणि थोडासा कांदा बारीक चिरून घेतलेला ते त्याच्यामध्ये टाकून देते मी. जशी तुम्हाला हॉटेलमध्ये मिळते शेगाव कचोरी, तशीच मी तुम्हाला आता बनवून दाखवणार आहे. हे हिरवी मिरची, आलं, लसूण आणि थोडंसं जिरं त्याच्यामध्ये मी टाकलेलं होतं, हे त्याच्यामध्ये थोडंसं टाकून घेते. आणि इकडं थोडंसं लाल तिखट आणि अर्धा चम्मच मीठ, म्हणजे चवीनुसार मीठ घ्यायचं आणि थोडीशी हळद. हे बघा, जास्त साहित्य नाही, कमी साहित्यात चविष्ट अशी आपली कचोरी होणार आहे आणि ते पण खुसखुशीत. तर मी हे पहिलेच बनवत होती, तर माझे नवरोबा घरी आले शेतामधून, तर म्हटलं चल मी व्हिडिओ काढतो म्हणे, आप तू कशी बनवते ते दाखवून देऊ म्हणे. हे चांगलं हलवून घ्यायचं, तेलामध्ये पूर्ण भाजलं गेलं पाहिजे असं मस्त लालसर. आणि थोडासा पाण्याचा शिरकाव त्याच्यावर मारून द्यायचा, मग म्हणजे ते बेसन व्यवस्थित होऊन जातं.
कचवट राहत नाही, मग व्यवस्थित असं होऊन जातं. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी अगोदरच हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर मी दोन वाटी मैदा घेतला आणि थोडंसं ओवा घेतला आणि त्यामध्ये तेल टाकलं, एक मापूल तेल टाकलं आणि ते व्यवस्थित असं जास्त पातळ नाही, जास्त घट्टसर नाही असं भिजून घेतलं आहे मी. तर हे बघा, आता त्याला तेल लावून हाताला थोडंसं मळून घेते, मस्त असा नरम करते त्याला व्यवस्थित. आता असा गोळा करायचा आणि त्या गोळ्याला असं करून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये जाडसर ठेवायचं आणि साईडला पातळ करत जायचं, म्हणजे ते kachori फुटणार नाही. तर हे साधारणतः एक दीड चम्मच त्याच्यामध्ये सारण हे भरून घ्यायचं, असं व्यवस्थित त्याचं असं तोंड बंद करायचं व्यवस्थित, म्हणजे ते तेलामध्ये आपला kachori फुटणार नाही. व्यवस्थित असं घ्यायचं आणि थोडासा मैदा लावायचा आणि त्याला लाटून घ्यायचं, काटाकाटाने काटाकाटाने लाटून घ्यायचं. तर हे स्पेशल खूप मोठी kachori मी माझ्या नवरोबासाठी केली. तर हे तेलामध्ये तेल तापलेलं आहे आपलं, तर मी हे तेलामध्ये टाकली आहे. बघा कशी आपली मस्त फुगलेली आहे. हे दुसरी पण टाकून घेतली आपण. मस्त असं फुगू द्यायची आणि नंतर हळूवार दोन्ही साईडने पलटून घ्यायची. जास्त जाड लावायचं नाही, नाही तर वरतून ते लालसर होणार आणि आतून तशीच राहणार. तर कमीच जाड ला जाडेमध्ये त्याला तळायची, कमी आचेवर. असे बघा आपली मस्त फुगलेली आणि मी परतून घेतली आहे त्याला हळूवार. वा मस्त. तर ही अशी kachori बनवून बघा, तुम्ही हॉटेलची kachori सुद्धा विसरून जाणार. अशी आपली खुसखुशीत अशी शेगाव kachori तयार झालेली आहे. तर आता मी काढून घेते. एक वेळ तरी ट्राय करा, अशीच बनते. तर मित्रांनो, माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा कशी वाटली म्हणून. वाह, हे बघा काय दिसते आपली शेगाव kachori, तशीच दिसत आहे ना, तर नक्की ट्राय करून बघा.
खायचं नाही ना, इथे ठेव प्लेट, इथे ठेव, अशी ठेव, हा अशी खायचं. हा कशी झाली की तू?
खतरनाक झाली. एक नंबर.
तुझ्या काकाला देतो नाही म्हणते.